आहे विजय शिवतारे यांच्या संदर्भात. विजय शिवतारे हे अपक्ष निवडणूक लढवण्यावर ठाम आहेत. कार्यकर्त्यांच्या बैठकीमध्ये त्यांनी शिक्कामोर्तब केलाय. शिवतारे 1 एप्रिलला प्रचाराचा नारळ फोडणार आहेत.
सगळ्या माझ्या मुख्यमंत्र्यांपासून, देवेंद्र फडणवीसांपासून राज्यातल्या सर्व नेत्यांना हात जोडून मी विनम्रपणे सांगतो की लढाई मला लढू द्या, ही धर्माची लढाई आहे. राजकारणाचं स्वच्छताकरण करायचं असेल तर निश्चितपणे आपल्याला हे करावं लागेल. 12 तारखेला 12 वाजता मी फॉर्म भरणार आहे आणि या ज्या काय पाशवी शक्ती आहेत त्यांचे 12 वाजवणार आहे. ग्रामीण दहशतवाद पोचलाय. कसा पोचलाय? विकास सोसायटी यांच्याकडे, ग्रामपंचायत यांच्याकडे, जिल्हा बँक यांच्याकडे, दूध सोसायटी यांच्याकडे, साखर कारखाना यांच्याकडे. कारण अजित पवारांचं राजकारण इतकं स्वार्थी राजकारण आहे. महाविकास आघाडीच्या दरम्यान आम्ही बाहेर पडलो, त्याचंही मेन कारण तेच होतं की अन्याय अत्याचार होते. ताई, तुमची 98% उपस्थिती लोकसभेमध्ये आहे, पण 2% काम सुद्धा तुमचं अख्ख्या मतदारसंघात नाही.